मी स्वतः लिहिलेलं गीत म्हणत आहे, सत्वर पाव ग मला. हात जोडूनी पदर पसरते, दान मागते तुला. हात जोडूनी पदर पसरते, दान मागते तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. कलियुग आले, भान हरपले, शुद्ध नाही कुणाला. कलियुग आले, भान हरपले, शुद्ध नाही कुणाला. लेकी बाळी कळेना कुणा, छळती बालवृद्धाला. लेकी बाळी कळेना कुणा, छळती बालवृद्धाला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. हात जोडूनी पदर पसरते, दान मागते तुला. हात जोडूनी पदर पसरते, दान मागते तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सोंगा ढोंगाचा बाजार भरला, वेध लागले माणुसकीला. सोंगा ढोंगाचा बाजार भरला, वेध लागले माणुसकीला. नाते सगळे संपून गेले, ओळख देईना आई बाबाला. नाते सगळे संपून गेले, ओळख देईना आई बाबाला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला.
नाही चांगुलपणा खरे खोटे ठरले, असुर इथे मातला. नाही चांगुलपणा खरे खोटे ठरले, असुर इथे मातला. पापाचे इथे रांजण भरले, ओझे झाले धरणीला. पापाचे इथे रांजण भरले, ओझे झाले धरणीला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. जागी हो आई स्त्री गांजली, धावतीच्या रक्षणाला. जागी हो आई स्त्री गांजली, धावतीच्या रक्षणाला. हाती घेऊनी त्रिशूळ खडग, संपव असुर वृत्तीला. हाती घेऊनी त्रिशूळ खडग, संपव असुर वृत्तीला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. चोर इथे शिरजोर झाले, सज्जन वाहत चालला. चोर इथे शिरजोर झाले, सज्जन वाहत चालला. हाहाकार माजला सर्वत्र आई कसे कळेना तुला. हाहाकार माजला सर्वत्र आई कसे कळेना तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई शरण आले तुला. हात जोडून पदर पसरते, दान मागते तुला.
हात जोडूनी पदर पसरते, दान मागते तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई, शरण आले तुला, शरण आले तुला. माझं गीत आवडलं असेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.